रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आज गावाकडून आलेलो आहोत. तर नांदेडला आत्ता पोहोचलो, आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तर आज एक एवढी मोठी भयानक घटना आम्ही वाटत म्हणजे ऐकली, पाहिली, म्हणजे ते सगळी होऊन गेली ती तिथे सगळी गर्दी जमल्यामुळं काय झालं म्हणून आम्ही विचारलो तर एका महिलेची जे गळ्यामधले चैन असते, म्हणजे आपलं शॉर्ट गंठण, ते चोरानं असं ओढून घेऊन गेलं. आणि ते महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं की ते गंठण नकली होतं. आता बायका आधीच भिवून नकली घालायलेत सगळं बरं काय, तरी ते म्हणत ओरडत राहिली म्हणा की बाप्पा नकली आहे रे सोड, नकली आहे सोड, तरी ते काही ऐकलाच नाही म्हणत. त्या चोर गाडीवर हे दोघं जाऊ लागले म्हणा, तर ते ओढून घेऊन गेलं आणि हसका दिल्यामुळं ते ताई जाग्यावरच पडल्या आणि त्यांच्या मेंदूला मार लागला आणि ते जाग्यावरच गेल्या बरं काय, ठाम म्हणजे मेल्या ते ताई. बघा ना, नकली जरी लिहून फिरलं तर बायाला आता किती काय करावं काय नाही. नकली लिहून गेलं तरी तिचा जीव गेला, काय सांगावं. तर असं आहे सोनं म्हणजे जीवाला काळं झालेलं आहे बरं काय. आणि आता तर दीड लाखाला गेले. उगं काळ्या मण्याचाच खूप सौभाग्याचं लेणं हे काळे मणीच आहेत बरं काय. काळ्या मण्याची पोत घातलेली परवडली, एकदम प्लेन काळ्या मण्याची. खरंच खूप अवघड झाले आता. आणि मी गाडीमध्ये बसले तरी मला ते बघितल्यामुळं, ते ऐकल्यामुळं एवढं भीती वाटत होती, तर मी बाहेरच इकडे इकडे, लॉक गाडी होती तरी भीती वाटू लागली. माझं बघा ना लक्ष इकडे इकडं नाहीच, बाहेरच बघायला इकडं तिकडं, <laughs> कोणी जवळून दार काढेल काही करेल म्हणून इतकी भीती. आणि ज्या दिवशी आपण ऐकतो बघतो त्या दिवशी तर जास्तच भीती वाटते. एरवी मग आणि माणूस विसरून जाते आणखी दोन चार दिवस झाले की नवीन नवीन थोडं भीती वाटते. बघा ना, मी बाहेरच माझं लक्ष आहे पूर्ण. तर असं ही घटना घडली. आता बायकांनी कसं काय लेवावं आणि काय नाही हेच प्रश्न पडला आहे बरं काय. नकली होतं म्हणा त्या ताईच्या गळ्यामध्ये, ते बघा किती मी भ्यायले, कोणी जवळून जवळून गेलं तर. आणि लॉक गाडी होती तरी आपल्याला तर काही देणं घेणं नाही, आपण बाजारला जायना काही बी नाही, ह्यांनीच सगळं आणते तर आपण घरी बसून उगं. <laughs> मला तर खरंच भीती वाटते. मला बाजार म्हणजे माहीतच नाही, आपण भाजीपाला पण आणायला जात नाही बाजारला, काही बी नाही. आणि जर काही घ्यायचं असेल तर मग ह्यांना घेऊन जाते. साडी काही शॉपिंग काही घ्यायची असेल तर मग ह्यांना सोबत घेऊन जाते आणि घेऊन येते. मला खूप भीती वाटते बरं काय. आपण तर गावाकडले साधे भोळे माणसं, मग असंच एजीच आपला तर भाजीपाला करून टाकतात हे चोरटी लोकं. त्याच्यामुळं गळ्यामध्ये तुळशीची माळ हे एवढी पवित्र आणि एवढी सुरक्षा कवच आहे ना, खूप छान. आणि माझ्या ते आहे आणि एवढं मला चांगलं सेफली वाटतं की नाही की असं बघणं इतकं बघायले मी भेत भेत बाहेरच लक्ष आहे माझं पूर्ण. आणि तुळशीची माळ गळ्यात असली आणि साधे दोन चार मण्याची आणि मंगळसूत्र असलं की बघणाऱ्याला वाटतं की बाई गरीब आहे.